नमस्कार मैत्रिणींनो, Chhaya recipe YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवूया रविवार स्पेशल नाश्ता. तर दोन आलूपासून आपण हा नाश्ता बनवणार आहोत आणि हा नाश्ता खूप क्रिस्पी आहे खाण्यासाठी.
आता मी आलूचे वरचे तर साल्ट काढून घेतले. आता आपण हा आलू किसणीने किसून घेऊया. तर मी तर किसणी घेतली. आता आपण हा आलू किसणीने किसून घेऊया. आणि आणखी एक ताई आहे, त्यांनी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण केलं आणि काल कमेंट पण केली होती मागच्या व्हिडिओला. तर त्या आहे नीलम आगवाडे ताई. खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि मला कमेंट करून सांगितलं. असंच सर्व ताईंनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि कमेंट करून सांगितलं तर मी त्यांचं नाव प्रत्येक व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर तुमचं नाव आणि ॲड्रेस पण तिथून टाकून द्या, म्हणजे माझ्या लक्षात येऊन जातं की तुम्ही माझा व्हिडिओ कुठकुठपर्यंत बघताय. तर तर आता आपण हा आलू पूर्ण इथं किसणीने व्यवस्थित किसून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला पुढची प्रोसेस करायला अगदी सोपं जातं. खूप हेल्दी आणि खूप सोपा हा नाश्ता आपला घरच्या घरी तयार होतो आणि घरच्यांना पण खूप आवडेल असा हा नाश्ता आहे. तर तुम्ही पण एक वेळेस हा नाश्ता पूर्ण व्हिडिओ बघून हा नाश्ता एक वेळेस घरी बनवा आणि तुमचा कसा नाश्ता झाला तर ते मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण पूर्ण इथं आलू किसून घेतला आहे, हे साईडला ठेवून घेऊया आणि पुढची तयारी करून घेऊया. आता मी इथं घेतलं एक बाऊल, म्हणजे आता आपल्याला याच्यामध्ये गव्हाचा आटा भिजून घ्यायचा, त्यासाठी मी खोलगट असं इथं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण घालून घेऊया. पोळ्या खाण्याच्या चमच्याने मी इथं दोन चमचे बारीक रवा घालून घेतला आहे. रवा घातला की आपला हा नाश्ता खूप टेस्टी बनतो आणि क्रिस्पी पण बनतो. पोळ्या खाण्याच्या चमच्याने मी इथं दोन चमचे रवा घेतला आहे. त्यासोबतच मी आता इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता त्यामध्ये घालून घेऊया आपण चवीनुसार मीठ. त्यानंतर मी इथं ऑइल घालून घेते, म्हणजे तेल घालून घेते. तर पोहे खाण्याच्या चमच्याने मी इथं जवळपास एक चमचा तेल घालून घेतलं आणि मी इथं घेतलं आहे एक चमचा ओवा, त्याला आपण अजवाईन म्हणतो. तर हा ओवा आपण हातावरती व्यवस्थित असा क्रश करून घ्यायचा, ज्याने खूप छान स्वाद येतो त्याचा. आणि क्रश झाल्याच्यानंतर आपण हा ओवा पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ आता मी ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि ह्या पिठामध्ये मी मैद्याचा बिलकुल वापर नाही केला.
संपूर्ण आपण इथं गव्हाचंच पीठ वापरलं आहे. गव्हाचं पीठ खूप हेल्दी असतं खाण्यासाठी. आता पीठ आपलं इथं व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. तर मी ते एक वाटी पाणी घेतलं आहे, पण पाणी आपण संपूर्ण यामध्ये वापरणार नाही. तो जसं पाहिजे आपल्याला तसंच आपण या पिठामध्ये पाणी घालून घेणार आहोत. आपल्याला आटा जास्त पातळ किंवा जास्त दाट पण नाही करायचा आहे. इथं हा आटा भिजवला तर आपले कुठलेही नाश्ता बनवता वेळेस तुटणार नाही. थोडं थोडं पाणी आपण इथं ॲड करायचं. आता आपण एक असं याचा घट्ट असा गोळा करून घेऊया. आणखी मी इथं थोडंसं पाणी घालून घेते. तर पीठ पातळ किंवा जास्त घट्ट पण नाही बनवलं आहे. व्यवस्थित असं आपण आता पीठ हे व्यवस्थित मळून घ्यायचं. मी ते व्यवस्थित असं इथं पीठ मळून घेतलं आहे. आता आपण याला दहा मिनटं साईडला ठेवून घेतलं की पीठ आणखी सेट होऊन जाईल आणि जास्त मुलायम किंवा जास्त दाट पण मी इथं पीठ नाही भिजवून घेतलं आहे. म्हणजे आपल्याला व्यवस्थित आपला नाश्ता तयार होईल अशा पद्धतीने मी इथं पीठ भिजवून घेतलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं साईडला ठेवून घेऊया. आता आपण करूया पुढची तयारी. तर मी इथं गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला आहे. गॅसवरती मी पॅन आपलं इथं व्यवस्थित गरम झाला आहे. यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊया. तेल पण आपल्याला नाश्ता बनवायला हे जास्त लागत नाही. तर मी इथं पोहे खाण्याच्या चमच्यानेच दोन चमचे तेल घालून घेतलं आहे आणि आपण यामध्ये घालून घेऊया आता मोहरी. मोहरी तडतड करायला लागली की त्यासोबतच घालून घेऊया जिरं. थोडेसे मी इथं बडीशोप पण घेतली. बडीशोप घातल्याने खूप छान असं टेस्ट येते. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर मिरची मी तर खूप बारीक चिरून घेतली आहे, जास्त जाड मिरची आपल्याला इथं घालायची नाही. झाली की यानंतर आपण घालून घेऊया यामध्ये कांदा. तर कांदा पण मी इथं मीडियम साईजचाच घेतला आहे आणि जास्तीचा बारीक कट करून घेतला आहे, दिसतोय आपल्याला. कांदा आपल्याला व्यवस्थित इथं परतून घ्यायचा आहे. खाली घालून घेऊया. तर मी इथं घेतलं आहे अर्धा टीस्पून हळदी पावडर आणि आपण मिरची घातल्यामुळे मी इथं अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर घेतलं आहे आणि अर्धा टीस्पून धनिया पावडर. आणि यासोबतच आपण घालून घेऊया कस्तुरी मेथी.
चवीनुसार मीठ. मसाले आता आपण इथे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण घालून घेऊया आपला किसलेला आलू. तर आलू आपल्याला इथं जास्तीचं जास्त वेळ आपल्याला ही भा भाजी परतवण्याची गरज नाही आहे, कारण आलू पण आपला बॉईल केलेला आहे. फक्त आपल्याला एक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तोपर्यंत. आणि गॅस मी तर लो फ्लेमवरतीच ठेवला आहे, जास्त हाय फ्लेमवरती आपल्या इथं गॅस करायची गरज नाही, कारण आपले मसाले पण व्यवस्थित परतून झालेले आहे आणि आलू पण आपण उकडून घेतलेला आहे. त्यासाठी व्यवस्थित आता आपल्याला इथं आलू मिक्स करून घ्यायचा. आणि यासोबत पोहे खाण्याच्या चमच्याने मी इथं दोन चमचे कॉलीफ्लॉवर घेतलं आहे, हे पण आपण यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं आपण इथं एकजीव करून घ्यायचं. तोपर्यंत आपला गॅस चालूच ठेवायचा. आता मी इथं गॅस बंद करून घेतला आहे. आणि आता हे बॅटर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर आटा पूर्णपणे आपल्या इथे व्यवस्थित सेट झाला आहे. आता आपण याला थोडंसं आणखी व्यवस्थित मळून घ्यायचं. मस्त असा आता आपल्याला इथं आटा व्यवस्थित मळून घ्यायचा. दहा मिनटं आटा भिजवून ठेवल्यामुळे आटा पण मस्त असा सेट झाला आणि त्यातील रवा पण व्यवस्थित फुलला. बघताय की जास्त मी इथं टाईट पण नाही केलं आहे आणि जास्त लूज पण आपला आटा नाही आहे. आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये मी इथं आटा लावून घेतला आहे. आता आपण लिंबाच्या आकारासारखे याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता आपण आता आपण याला हातावरती थोडंसं गोल करून घेऊया आणि याच्यावरती आता पीठ घालून आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं. तर आपल्याला इथं हे पोळीच्या आकाराचं नाही लाटायचे, जास्त असं लांबट आकाराचे करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी ते लाटून घेतली आहे. जास्त जाड किंवा जास्तीचं पातळ पण इथं बनवले नाही, तुम्ही बघताय. आता आपण याच्यावरती बनवलेलं आपलं आलूचं बॅटर घालून घेऊया. हे पण आपल्याला जास्तीचं जाड लेयरमध्ये घालायचं नाही, एक चमचा घालून घ्यायचं आणि मध्यभागी व्यवस्थित पसरून घ्यायचं.
अशा पद्धतीने मी तो याच्यावरती पूर्ण पसरून घेतलं, जास्त जाड पण नाही केलं आहे. आता आपण ज्या साईडच्या कडं मोकळं ठेवलेलं आहे त्या याच्यावरती पलटी करून घ्यायच्या. एकदम असं व्यवस्थित आपल्या इथे पलटी होऊ लागल्या, कारण आपण पीठ एकदम व्यवस्थित लावलेलं आहे, जास्त पातळ किंवा जास्त जाड पण नाही भिजवलं. आता वरतून आपण थोडंसं इथं पाणी लावून घ्यायचं ह्या कडेवरती. पाणी लावल्याने व्यवस्थित चिपकल आणि आपला नाश्ता तुटणार नाही. चारही भागाला मी इथं पाणी लावून घेतलं आहे. आता आपण ही बाजू याच्यावरती घेऊन याचा असा गोल करत जायचं. आता एक गोल झालं आहे आणि व्यवस्थित चिपकलं पण आहे. आता मध्यभागी बोट ठेवायचं आणि दाबून घ्यायचं. दाबल्यानंतर याला असं फोड करून घ्यायचं आणि परत असं हाताच्या साहाय्याने थोडं प्रेस करून घ्यायचं. हाताच्या साहाय्याने तर प्रेस करून घेतलं की मध्यभागी चाकूचा आपल्याला इथं कट लावायचा आहे. आता आपल्याला इथं चाकूचा कट लावून घ्यायचा आहे आणि कट आपल्याला जास्त आतमध्ये खोल नाही लावायचा आहे, वरच्या वरच लावायचा आहे. आतमध्ये आपल्याला लेअर दिसायला लागत्या आणि आता याला आपल्याला हाताच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला लेअर दिसू लागले आहे, तुम्ही बघताय. आता मी तर सजावटीसाठी बारीक कढीपत्ता कापून घेतला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आपण हिरवी कोथिंबीर पण घालून घेऊ शकतो. त्यानंतर मी इथं चिली फ्लेक्स घेतलं आहे आणि पांढरे तीळ घेतले. थोडंसं आपण आता बेलण्याच्या साहाय्याने याला दाबून घेऊया, जेणेकरून ते फ्राय करता वेळेस निघून येणार नाही. आणि सर्व नाश्ता आता आपल्याला अशाच पद्धतीने इथं तयार करून घ्यायचा आहे. प्लेटमध्ये एक एक बनवून आपण साईडला ठेवून घेऊया.
अशा पद्धतीने आपण इथं सर्व असे पानं लाटून घ्यायचे आणि एक एक करून असंच आपल्याला सर्व बनवून घ्यायचे. आपण हाताच्या पण साहाय्याने सगळीकडे व्यवस्थित प्रेस करून घेऊ शकतो आणि व्यवस्थित असं सगळीकडे पसरून आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून घ्यायचं. आता साईडच्या कडा व्यवस्थित त्याच्यावरती प्रेस करून घ्यायच्या. चारही साईडनं व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. आता आपण अशाच पद्धतीने इथं सर्व नाश्ता तयार करून घेणार आहोत. रोल आपल्याला व्यवस्थित दाबून गोल करायचा आहे, जेणेकरून मध्यभागी आपला आटा इथं व्यवस्थित पांगणार नाही, काही नाही, व्यवस्थित चिपकेल. आता आपल्या इथं व्यवस्थित चिपकून झाले. मध्यभागी बोट लावून टॅप करून घ्यायचं. त्यानंतर दोन्ही असं चिपकून घ्यायचं. परत थोडंसं वरती हाताने दाबून घ्यायचं. दाबल्यानंतर चाकूने व्यवस्थित कट करून घ्यायचं. कट मी पहिले सांगितले की जास्त खोलपर्यंत आपल्याला न्यायचं नाही आहे, वरच्यावर आपल्याला व्यवस्थित कट करायचं आहे, जेणेकरून आपले लेयर्स वगैरे व्यवस्थित दिसतील. मस्त असे आपले इथे लेयर्स दिसायला लागले. थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आणि सजावटीसाठी परत पहिल्यासारखं इथं कढीपत्ता बारीक कट करून घेतला आहे मी छान दिसण्यासाठी. त्यानंतर इथं चिली फ्लेक्स घेतलं आहे थोडंसं. आपल्याकडं ज्या वस्तू अवेलेबल आहे आहे आपल्याकडं घरामध्ये त्याच्यातच आपण हे करून घ्यायचं, किंवा आपण नुसते तीळ पण घातले तरी पण होऊन जातं. आणि थोडंसं आता आणि बेलण्यावरती लाटून घ्यायचं, जेणेकरून फ्राय करता वेळेस ते बाहेर निघणार नाही असं यासाठी.
अशाच पद्धतीनं मी आता सर्व नाश्ता तयार करून घेणार आहे. सर्व नाश्ता आपल्या इथं तयार करून झाला. आता आपण एका पॅनमध्ये तेल घालून घेऊया आणि हा नाश्ता फ्राय करून घेऊया. पॅनमध्ये मी इथं तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल पण आपलं मस्त असं इथं गरम झालं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून आपला नाश्ता बनवलेला घालून घेऊया. गॅस आपण इथं लो फ्लेमवरतीच ठेवून घ्यायचा आहे आणि नाश्ता आपल्याला व्यवस्थित एक एक करून आपल्याला आलट पलट करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही साईडला व्यवस्थित आपला नाश्ता इथं फ्राय होऊन जाईल. मस्त असा आपल्या इथं नाश्ता फ्राय झाला आहे आणि दोन्ही साईडला व्यवस्थित इथं फ्राय करून घेतला म्हणजे आपल्या. आणि बघताय तुम्ही मस्त असा आपल्या इथं नाश्ता फ्राय झाला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. राहिलेल्या पण आपण यामध्ये तेलात घालून घेऊया. दोन्ही साईडला आपण याला आलट पलट करून इथं फ्राय करून घेतोय आणि मस्त असा आपला आपण नाश्ता इथं फ्राय झाला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गॅस आपण इथं बंद करून टाकूया. सर्व नाश्ता मी इथं एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि तुम्ही बघताय खूप छान असा आपल्या इथं नाश्ता झाला आहे आणि खूप कडक पण झाला आहे. लगेच असा आवाज येतोय कुरकुरा. मस्त असा आपल्या इथं नाश्ता झाला आहे. तुम्ही पण एकदा हा नाश्ता एक दिवस नक्की ट्राय करा आणि तुम्हालाही खूप आवडेल. मस्त कुरकुरा असा आपल्या इथं नाश्ता तयार झाला आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.